2022.
समिती 2020 मध्ये.
समिती नेमणं गुन्हा आहे का? एखाद्या जटिल विषयाचा अभ्यास करण्यासाठी आणि जो जटिल विषय केंद्राने आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, लादला कोणी? नरेंद्र मोदी आणि अमित शहानी. केंद्रीय धोरण जे आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आम्ही तयार केलं नाही. हे देवेंद्र फडणवीस यांचे जे पिताश्री बसले आहेत वर, हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा, त्यांनी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी लादले आमच्यावर. शेवटी हे केंद्र राज्य संबंध हा एक अत्यंत कठीण विषय आहे. इथे संघराज्य पद्धत आणि वरती केंद्र सरकार आहे जे भारतीय जनता पक्षाचं आहे, त्यांचा एक स्वतःचा अजेंडा राबवत आहेत ते आणि ज्या राज्यामध्ये आपली सरकार नाही त्यांना अडचणीत आणण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. त्यातलं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे फडणवीस यांच्या पिताश्रींनी आमच्यावर लादलं आहे. केंद्रानं एखादा विषय लादल्यावर उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री स्वीकारलेलं नाहीये. त्यासाठी रघुनाथ माशेलकर यांच्यासारख्या ज्येष्ठ शैक्षणिक बरं का अशा व्यक्तीची त्यांनी नेमणूक केली आणि त्यानंतर हा जो अहवाल त्यांनी दिला, कोणताही अहवाल हा मुख्यमंत्री स्वीकारतातच. आम्ही पार्लमेंटला असे अनेक अहवाल देत असतो, प्रधानमंत्री अहवाल स्वीकारतात. स्वीकारला म्हणून त्यांनी GR काढला का? GR कोणी काढला? तो GR काढला देवेंद्र फडणवीस.
तुमचं म्हणणं की अंमलबजावणी आम्ही केली नाही.
मग कोण करते? GR कोणी काढला? सरकारी अध्यादेश कोणी काढला? हे बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल बरं का मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आला. त्यावर त्या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. राईट. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने केलेली नाही. अनुषंगाने स्थापन करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यगटात उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्यासह उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय शिक्षण, औषधे, द्रव्ये, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध, मत्स्य व्यवसाय, कौशल्य विकास, उद्योजकता या खात्यांच्या मंत्र्यांचा समावेश असेल बरं का. तसेच समितीने शिफारस केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीची या बैठकीत माहिती देण्यात आली. हा एवढाच इतिवृत्त त्या बैठकीचा आहे. हा अहवाल जो आहे हा फडणवीसांनी समोर आणावा, त्याचं जाहीर वाचन करावं. हा जो मी वाचतो आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत, त्या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणते आदेश दिले, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर अंमलबजावणीसाठी कोणते शासकीय आदेश काढले, हा दुसरा प्रश्न. त्यानंतर आतापर्यंत मध्ये किती वर्ष गेली? 3 वर्ष गेली. 3 वर्षामध्ये तुम्ही काय केलं? आता पुन्हा एकदा केंद्रानं दबाव आणलेला आहे, म्हणजे RSSने दबाव आणलेला आहे, म्हणून तुम्ही धावपळ करताय. हा अहवाल हा गोडाऊनमध्येच पडला होता ना, हा काय श्रीकृष्ण अहवाल नाही आहे ना की सर्वोच्च न्यायालयानं किंवा पार्लमेंटने काहीतरी आदेश दिला आणि म्हणून आम्हाला काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस सरासर खोटं बोलतात, ते या मुद्द्याचं राजकारण करतात. महाराष्ट्रात हिंदी सक्ती करावी, हिंदी लादावी आणि मराठीचा मुर्दा वाढावा असा त्यांच्यावर केंद्र सरकारचा दबाव आहे. हा दबाव पूर्णपणे उद्धव ठाकरे यांनी झिडकार लावता, जुगार लावता, म्हणून त्यांनी हा इतका विलंब लावून हे प्रकरण शेवटी केंद्र सरकार आहे, लक्षात घ्या, आणि सरकार भिन्न सरकार आहे आणि त्यांच्या विरोधातून निर्माण झालेलं आमचं सरकार होतं, त्याच्यामुळे त्याने आमच्यावर प्रचंड दबाव आणला. ते लागू करण्यासाठी मला हा सगळा विषय माहिती आहे म्हणून हे बोलतो आहे. आणि आम्ही नाही म्हणालो म्हणून हे कार्यगट वगैरे ही वेळ काढण्याचे काम असतात सगळी, तेवढा वेळ आम्ही पुरेसा काढला. उद्धव ठाकरे यांनी कोणताही आदेश काढला नाही, GR काढला नाही. हा GR Devendra Fadnavis यांच्या सरकारने काढल्यामुळेच त्या GRची उद्या आम्ही होळी करतोय. हा उद्धव ठाकरे साहेबांचा GR नाही, हा GR या फडणवीस Shinde सरकारचा आहे आणि त्याची होळी उद्या त्यासाठीच होते आहे. जर GR Uddhav साहेबांनी काढला असता तर आम्ही होळी कशाला केली असती? हा लहानसा प्रश्न या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समजून येत नाही हा विषय, आणि ते काही असत्य विधानं रेटतायत. पहा जरा, नक्की होईल. काल आम्ही मोर्चाची घोषणा केली. आता आमच्याकडले काही प्रमुख लोक आणि मनसेचे काही प्रमुख लोक त्यांची एकत्र बसून मोर्चाचा मार्ग असेल, मोर्चाची नक्की वेळ असेल, कोणाला आमंत्रित अजून आपण करू शकतो, कोणत्या भूमिका आपण व्यासपीठावर घ्यायच्या आहेत, पुढली दिशा काय असेल, या संदर्भात नक्की चर्चा. त्याच्यामध्ये काही अडचणी असतात आणि आहेत, आम्ही त्याच्यावर आमच्या पक्षात चर्चा केलेली आहे. आम्ही चौपाटी हा सुद्धा पर्याय निवडला होता, परत सांगतो तुम्हाला. आता एकदा एकत्रित मोर्चा काढण्याचं ठरवल्यावर त्या संदर्भात दोघे मिळून आम्ही चर्चा.